नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलसारखी चव असणारं सांबर. सांबर तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता. इथे आपण अगदी सोप्या पद्धतीने हॉटेलसारखी चव असणारं सांबर घरच्या घरी कसं बनवायचं हे पाहणार आहोत. आणि हे सांबर तुम्ही इडली, डोसा, मेदूवडा तसेच भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बारीक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. त्यानंतर चार ते पाच चमचे मूग डाळ घ्यायची आहे. आता ह्या दोन्ही डाळी आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला हाताने असं चोळून अगदी व्यवस्थितपणे धुतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एक वाटी बारीक चिरून घेतलेला भोपळा घालायचा आहे. तसेच एक बारीक चिरलेला कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या त्याचे मी असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण पुरेसं पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर आपण यामध्ये एक चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर एक चमचा आपण धणेपूड घालूयात आणि एक चमचा तेल घालूयात. त्यामुळे डाळ अगदी व्यवस्थितपणे शिजली जाते. हे सर्व मटेरियल घातल्यानंतर आपण त्याला असं चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता पाच ते सहा शिट्ट्या केल्यानंतर आपली डाळ अगदी व्यवस्थितपणे शिजली गेलेली आहे. तर त्याला आपण असं थोडंसं मिक्स करून घेऊयात. नंतर आपण आता सांबरसाठी लागणारं टोमॅटो आणि कांद्याची आपण पेस्ट बनवून घेऊयात. इथे मी एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे आणि साधारणतः दहा ते बारा इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. तर याची आपण मिक्सरला एकदम बारीक अशी आपण पेस्ट करून घेऊयात. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालूयात. तेल थोडंसं गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यामुळे सांबरला चव अगदी छान येते. त्यानंतर आपण बारीक करून घेतलेली कांदा टोमॅटो पेस्ट घालूयात आणि हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरती त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं आपण परतून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता आपल्या टोमॅटो पेस्टला तेल सुटायला अगदी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपण घालूया त्यामध्ये मसाले. सुरुवातीला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धणे पावडर, तसेच आपण इथे अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूयात आणि त्यानंतर दोन मोठे चमचे भरून आपण सांबार मसाला घालायचा आहे. सांबार मसाला जरा जास्तच वापरायचा, त्यामुळे आपल्या सांबारला चव अगदी छान येते. हे मसाले घातल्यानंतर त्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करूया आणि चांगलं व्यवस्थित भाजून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता मसालेसुद्धा अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. त्यानंतर आपण इथे आपली शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. डाळ घातल्यानंतर त्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता सर्व मसाले या डाळीमध्ये मिक्स झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे एक ग्लास पाणी घालूयात. म्हणजे साधारणतः एक वाटी डाळीला तुम्ही चार वाट्या पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर त्याला असं व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा आपण त्याला परत एकदा असं मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं सांबार आपण गरम करूया. तर इथे तुम्ही बघू शकता सांबार थोडंसं गरम झाल्यानंतर आपण इथे चिंचगुळ पाणी घालायचं आहे. त्यामुळे आपले सांबार आंबट गोड असं चवीला छान बनलं जातं. त्यानंतर वरून आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यामुळे सांबारला चव अगदी छान येते. कोथिंबीर घातल्यानंतर त्याला असं थोडंसं मिसळून घेऊयात आणि साधारणतः पाच ते सात मिनिटांसाठी झाकून आपण शिजवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता झाकून ठेवल्यानंतर अगदी पाच ते सात मिनिटांनंतर आपल्या सांबारला अगदी छान अशी उकळी आलेली आहे. तर आपण सांबार जेवढं जास्त शिजवू तेवढी त्याची चव छान येते. तर इथे बघू शकता मस्त अशी दणकून उकळी आलेली आहे. तर त्याचं आपण झाकण काढल्यानंतर असं थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि अजून साधारणतः दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हे सांबार उकळून घ्यायचं आहे. इथे महत्त्वाच्या टिप्स, तुम्ही सांबार जास्त वेळ उकळवायचा आहे, तसेच सांबारची डाळ शिजवत असताना त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ तसेच फ्लेवरसाठी हिरवी मिरची सुद्धा घाला, त्यामुळे सांबारला चव अगदी मस्त येते. तर इथे आपलं सांबार तयार आहे. तर त्याला आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे सांबार तुम्ही भाताबरोबर असेल तसेच इडली, डोसा, मेदूवडा यासोबत खाऊ शकता. अगदी हॉटेलसारखी चव असणारं हे आपलं सांबार बनवून तयार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सांबारची कन्सिस्टन्सी सुद्धा कशी आहे. अगदी दाटसर असं आपलं हॉटेलसारखं सांबार बनलं गेलेलं आहे आणि चव सुद्धा अगदी हॉटेलसारखी आहे. तर आता हे सांबार तुम्ही इडली, डोसा, मेदूवडा किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता.
त्याची चवसुद्धा आंबट गोड अशी छान लागते. आणि मस्त असं आपलं सांबार आता आपण गरमागरम इडलीसोबत सर्व करूयात. इकडे आपली इडलीसुद्धा तयार आहे, तर त्याला आपण काढून घेऊयात. इकडे आपली गरमागरम अगदी मऊ एकदम लुसलुशीत अशी इडली बनवून तयार आहे. त्यातील एक इडली मी तुम्हाला इथे दाखवते, अगदी सॉफ्ट अशी बनली गेलेली आहे. त्यासोबत आपण सर्व करूयात अगदी हॉटेलसारखी चव असणारं Deepa's Kitchenमधलं गरमागरम असं सांबार. वाह, एकदम छान अशी चव येते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की सांबार करून बघा. कसे झाले हे मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.